वेध चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
बघा, बऱ्याच वेळेस आपल्या हातापायांना जळजळ होते, दिवसभर काम केलं त्यानंतर ती जळजळ कमी व्हावी, त्याचप्रमाणे अंग दुखणे, एखादी सूज भरून निघणे किंवा एखादी जी मार बसला असेल त्याचा त्रास कमी होणे, यासाठी मी एक अत्यंत सोपा आणि एक वेळेसच्या वापरानं परिणामकारक असा उपाय सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मित्रांनो बघा, मी ज्या वनस्पतीविषयी सांगणार वनस्पतीचं नाव आहे निरगुडी. हिचा वापर कसा करायचा हे पद्धतशीर पाहून घ्या. तर साध्या निरगुडी किंवा काळी निरगुडी ज्याचे पान मिळते ते पानं घेऊन यायचे. दुसरा मुद्दा, ते मिठाच्या पानातून स्वच्छ धुवून घ्यायचे. स्वच्छ धुल्याच्या नंतर त्याचा वापर कसा करायचा की बघा, ज्या व्यक्तींना अंग दुखणे आहे, जळजळ आहे किंवा ज्यांचं अंग आकडतं, स्नायू ताणले जातात, या व्यक्तींनी आंघोळीच्या पाण्यात टाकून माझा वापर करायचा. आंघोळीच्या पाण्यात टाकायचं, ज्याप्रमाणे आपण आपलं पाणी गरम करतो तसंच गरम करायचं, त्यात कुठलाही बदल करायचा नाही आणि आंघोळीच्या वेळेस एक वेळेस वापरायचा. असे 3 दिवस जर सलग वापरलं तर तुमचा जो हा अंग दुखण्याचा किंवा स्नायू आखडण्याचा जो आजार आहे तो बऱ्यापैकी कमी होतो. ज्या व्यक्तींना हातापायाची जळजळ जास्त आहे त्या व्यक्तीनं काय करायचं की या निरगुडीचे थोडेसे पानं काढायचे, 10-20 पानं काढा, ताजे पानं असावेत आणि ते पानं पिसायचा आणि काढा बनण्यापेक्षा लेप बनवण्यासाठी ते पिसून लेप बनवायचा आणि तो त्या ज्या ठिकाणी हातापायांना जळजळ आहे त्या हातापायावर 1 तास बांधायचे किंवा तुम्ही रात्रभर बांधून ठेवू शकता जर जास्त जळजळ असेल तर. पण 1 तास बांधल्याच्या नंतर काढून टाकल्याच्या नंतर तुम्हाला त्याचा निश्चित लाभ होतो. ज्या व्यक्तींना गळ्याची सूज आलेली आहे किंवा गळा सुजला आहे त्या व्यक्तीनं ह्याचा 10 ml रस काढायचा ताज्या पानांचा आणि तो ताज्या पानांचा रस घ्यायचा, निश्चित फरक पडतो. ज्यांना हातापायांना मुरगळ आले, सूज आले, पाय दुमडला, पाय मुडपला आणि तिथं सूज येते किंवा बऱ्याच ठिकाणी मार लागतो आणि तिथं सूज येते, त्या सुजेवर काय करायचं की निरगुडीचा पालाचा लेप द्यायचा आणि लेप देऊन ते तसंच बांधून ठेवायचं. जर तुम्ही ते रात्रभर बांधून ठेवलं तर दुसऱ्या दिवशी तुमचा जो सूज आहे ते 50% ते 100% पर्यंत कमी होण्यास मदत होते. बघा, निरगुडीचे तेल हे केसांसाठी टॉनिक आहे. दररोज संध्याकाळी निरगुडीच्या तेलानं जर थोडीशी मालिश केली, केसांचा जर वरचा भाग व्यवस्थित मालिश केला तर केस गळण्याची समस्या 90% पर्यंत कमी होते. त्याचप्रमाणे केस गळणे तर कमी होतच होतं, पण केसात जो कोंडा आहे तो कमी होतो. त्याप्रमाणे ज्या व्यक्तींचे केस लवकर पांढरे झाले ते काळे होण्यास मदत होते. आणि महत्वाचा घटक असा की जे लोक <clears throat> निरगुडीचं तेल वापरतात त्या लोकांचे केस हे इतर लोकांपेक्षा बऱ्याच काळानंतर उशिरा म्हणजे पांढरे होतात, लवकर पांढरे होत नाहीत. बघा, ज्या व्यक्तींना शरीरावर गाठी आल्या असतील त्या गाठीवर जर निरगुडीच्या तेलाची जर मालिश केली तर खूप फरक पडतो.
बघा, ज्या स्त्रिया किंवा ज्या पुरुष यांना मायग्रेनचा त्रास आहे त्या व्यक्तीने जर निरगुडीच्या पानांचा रस थोड्याशा प्रमाणात 10 ml घेतला आणि तो जर कानात टाकला तर मायग्रेन तात्काळ थांबतो. यासाठी मायग्रेनसाठी अजून एक प्रकार असा आहे की निरगुडीच्या पाण्याचा जो लेप बनवायचा आणि तो डोक्यावर लावायचा. डोक्यावर लावला तर त्याचं डोकं दुखणं झटपट थांबतं. ज्यांना गोरं बनायचंय किंवा ज्यांना त्वचा उजळवायची व चेहऱ्यावरील पिंपल्स किंवा पुळ्या कमी करायच्या त्या व्यक्तींनी जर स्त्रिया जर असतील तर त्यांना अत्यंत लाभ आहे. कसा आहे त्याचा वापर पहा की प्रथमतः जे चेहऱ्यावर पिंपल्स आलेत, स्त्रियांची जेव्हा मासिक धर्म संपतो त्याच्या पहिल्या दिवसापासून ते 7व्या दिवसापर्यंत सलग वापर करा. तुमच्या ज्या चेहऱ्यावरले पिंपल्स आहेत, पुळ्या आहेत, त्या बऱ्यापैकी कमी होतात आणि जो चेहऱ्याचा उजळपणा आहे किंवा चेहरा खूप उजळतो. ज्या स्त्रियांना वांझपणा आहे त्या स्त्रियांसाठी हा निरगुडीचा पाला अत्यंत लाभदायक आहे. याचं काय करायचंय की संध्याकाळी 10 ग्रॅम किंवा 10 पानं ताजे काय करायचं, उकळत्या पाण्यात किंवा 100 ml पाणी घ्यायचं, त्यात उकळून घ्यायचे, ते पाणी गाळून घ्यायचं, ते सकाळपर्यंत तसंच ठेवायचं आणि सकाळी 10 ग्रॅम गोखरू त्यात मिक्स करायचं आणि ते तुम्ही सकाळी उपाशीपोटी सेवन करायचं. यानं काय होतं की स्त्रियांचा जो वांझपणा आहे तो कमी होण्यास मदत होते. मात्र हा फक्त पाळीच्या जे किंवा मासिक धर्म आहे त्या 5 दिवसात घ्यायचा नाही, अदर डेला घेऊ शकतात. यामुळे गर्भधारण्याची क्षमता जास्त होते. ज्या व्यक्तींना पचनाची अडचण आहे त्या व्यक्तींनी या म्हणजे निरगुडीचे 5 ते 7 पानं दररोज जर त्याचा रस काढून घेतला किंवा संध्याकाळी व सकाळी एक एक चमच जरी निरगुडीच्या पानाचा रस घेतला तरी त्यांच्या पचनाची क्षमता वाढते व अपचनाचं प्रमाण कमी होतं. त्याचप्रमाणे जर समजा एखाद्या व्यक्तीला कफ झाला असेल तर त्या कफ झालेल्या व्यक्तीने सलग 7 दिवस एक एक चमच जर निरगुडीच्या पानाचा रस घेतला तर त्याचा कफ कायमचा नष्ट होतो. ज्या व्यक्तींना निरोगी राहायचंय त्या व्यक्तींनी निरगुडीच्या पाण्याचे जे पान आहेत ते 3 दिवस आंघोळीच्या पाण्यात टाकून आंघोळ करावी. त्यांच्या शरीरातील 50% व्याधी या कमी होण्यास मदत होते. मात्र मित्रांनो, एक गोष्ट लक्षात घ्या की निरगुडीच्या पाण्याचा जे पान आहे त्याचा उपयोग हा एका महिन्यापेक्षा जास्त कधीच करायचा नाही. एक महिना वापर जर केला त्यानंतर 1-1.5 महिना गॅप द्यायचा आणि नंतर वापर करायचा. त्याचप्रमाणे निरगुडीच्या अधिक सेवनाने कधी कधी सहज डोकेदुखी होते, मात्र ती प्रत्येक व्यक्तीला असतेच असं नाही, हजारात एक केस असते. आणि शेवटचं, जे ज्यांना पित्त आहे किंवा गरम रक्ताचे व्यक्ती आहेत, म्हणजे गरम व्यक्ती म्हणतात, पित्त प्रवृत्ती, आपल्याला प्रवृत्ती 3 माहिती आहेत, वात, कफ आणि पित्त, अशा 3 प्रवृत्तीचे लोक असतात. पित्त प्रवृत्तीचे लोक आहेत त्यांनी त्याचं सेवन थोड्या प्रमाणात कमी करावं, त्यांना ते थोडंसं लाभदायक नसतं. व्हिडिओ आवडला लाईक करा, शेअर करा.